P B news, मी राजकुमार सुर्वे आपल्यासाठी घेऊन आलो खास बातमी चळवळीची. अंबरनाथ येथील नव्याने बांधलेल्या नाट्यगृहास साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे नाव देण्यात यावे, लहुजी परिवर्तन सेनेची मागणी. आज लहुजी परिवर्तन सेना संस्थापक अध्यक्ष दीपक सोनवणे, राज्य उपाध्यक्ष समाधान आंबोरे, शैलेंद्र रुपेकर, आबासाहेब साठे, राहुल आंबोरे, रवी सोनवणे, राजू बांगर यांनी अंबरनाथ नगरपालिका उपमुख्याधिकारी उमेश राऊत यांची भेट घेऊन लहुजी परिवर्तन सेनेच्या माध्यमातून निवेदन सादर केले. त्यांनी सादर केलेल्या निवेदनात असे म्हटले आहे की साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जगद्विख्यात साहित्यिक असून त्यांनी आपल्या साहित्याच्या माध्यमातून येथील दीनदलित शोषित पीडित यांचे दुःख लेखणीच्या माध्यमातून मांडले आहे तथा संयुक्त महाराष्ट्र चळवळीत सुद्धा त्यांचा मोलाचा वाटा राहिला आहे. रशिया देशामध्ये प्रथम त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा गाऊन तेथील जनतेला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगितला होता. अशा महान साहित्यकार साहित्यकाराचा नाट्यनिर्मितीची लोकसाहित्याचे नाव अंबरनाथ नगर परिषदेने बांधलेले नाट्यगृह देण्यात यावे अशा प्रकारची मागणी संपूर्ण ठाणे जिल्ह्यातून होत आहे. तरी ठाणे जिल्ह्यातील जनतेच्या भावनेचा आदर करून नाट्यगृहास साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे नाव देण्यात यावे अशा प्रकारची मागणी करण्यात आलेली आहे. या संदर्भात लहुजी परिवर्तन सेने संस्थापक अध्यक्ष दीपक सोनवणे यांशी संपर्क साधला असता त्यांनी अशा प्रकारची प्रतिक्रिया दिली आहे.
बोलो.
आज आम्ही मी दीपक सोनवणे, समाधान अंबोरे, राहुल अंबोरे, शैलेंद्र रुपेकर, आबासाहेब साठे आणि राजू बांगर अशा कार्यकर्त्यांनी अंबरनाथचे उप मुख्याधिकारी उमेश राऊत साहेब यांची भेट घेऊन यांना निवेदन सादर केलं की अंबरनाथ शहरामध्ये जे नव्याने नाट्यगृह बांधण्यात आले आहे त्या नाट्यगृहाला साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचं नाव देण्यात यावे. अण्णाभाऊ साठे यांचं मराठी साहित्यामध्ये म आणि लोकनाट्य, शाहिरी या माध्यमातून देशामध्ये, राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात काम असून त्यांचं कार्य लोकांपर्यंत जावं आणि त्यांचं स्मरण नेहमी राहावं म्हणून अंबरनाथ नगर परिषदेने जे नाट्यगृह बांधलेलं आहे त्या नाट्यगृहाला साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचं नाव देण्यात यावे अशा प्रकारची मागणी आज आम्ही लहुजी परिवर्तन सेनेच्या माध्यमातून आणि परिवर्तन एक लोक चळवळीच्या माध्यमातून उपमुख्याधिकारी यांच्याकडे केलेली आहे.
TunePocket dot com.